Hello friends, welcome to my new vlog. तर आज आमच्याकडे आहे मेहंदी आणि मी आता आलेली आहे नागपूरला बँगलोरवरून. सो माझ्या भावाचं लग्न आहे, तर आज आमच्याकडे फर्स्ट फंक्शन आहे मेहंदीचा आणि हे आहे बच्चा पार्टी आमची. सो आता आम्ही सर्व रेडी झालेलो आहे मेहंदी लावायला आणि आज आम्ही खूप मस्त धमाल करणार आहे. सो हे बघा, हे सिम्पलसं डेकोरेशन केलेलं आहे मेहंदीचं, हे माझ्या कझननी केलेलं आहे आणि माझ्या भावाने असं सर्वांनी मिळून हे थोडंफार मेहंदीचं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. हा आमचा नवरदेव आलेला आहे, याला अक्षदा वगैरे टाकून आता इथे बसणार तो आणि माझी बहीण त्याला लावणार आहे मेहंदी एका हाताला आणि दुसऱ्या हाताला त्याला मी मेहंदी लावून देणार आहे. सो या प्रकारे आमचा आता मेहंदीचं फंक्शन स्टार्ट झालेलं आहे.
झालंच नाही काय कुठे? हॅलो हॅलो रोमिता,
आता झालं असं की आम्ही मस्त एन्जॉय करत होतो आणि बाहेर इतका जोरदार पाऊस आलेला. आज आमच्याकडे खूप पाऊस आलेला.
क्या बना रहे हो आप लोग?
मसाले भात
आणि कढी.
आणि कढी.
रोमिता
बिर्याणी कौन है आज का?
बनला का रे फोन? मी आचार्य लोकांचे फोटो काढत आहे. आचार्यांचे फोटो काढते बिचाऱ्यांचे.
तर आता मी पण इथे माझ्या भावाला मेहंदी लावायला बसलेली आहे. आम्ही दोघी बहिणी माझ्या भावाला लावतो आहे मेहंदी आणि मला काही फार छान मेहंदी येत नाही, पण मी ट्राय करते आहे. ही मॅडम आमची कधीची मेहंदी लावायला बसलेली आहे मोठीवाली. ही आली आहे माझी दुसरी, हिला फक्त फोटो काढायची होती, फ्लॅश मारायला इथे मध्ये मध्ये येत होती. ती बोलत होती मी फक्त असं पकडून राहते आणि माझी फोटो काढा, फोटो काढा तुम्ही आणि मी फोटोमध्ये दिसायला हवं, पण मी मेहंदी नाही काढत, तिला मेहंदी काढताच नाही येत. <laughs>
मागं पण मेहंदी लावायची आहे. व्हिडिओ पण चालू आहे. काढली ना. किती काढू? हे लावून दे ना मेहंदी तू.
तर इथे आम्ही दोघी असंच डान्स करायला लागलो, टाइमपास म्हणून काहीतरी मज्जा करत होतो आणि इथे करतो आम्ही दोघी डान्स.
ए राणी, केस वाढले.
नजरें झुका के रखना, दामन बचा के रखना, नजरें झुका के रखना, दामन बचा के रखना, लेने तुझे वो गोरी आएंगे तेरे सजना। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, चेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना। मैं एक जवान लड़का, तू एक हसीन लड़की, ये दिल मचल गया तो मेरा कसूर क्या है।
ए, मोबाईलचा आवाज कमी आहे. आवाज आहे. मोबाईलचा आवाज कमी आहे.
तर मेहंदीमध्ये आज आम्ही इतकी मजा मस्ती धमाल केलेली. तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.